संपवायला बघताय आता दिसतं.
फुरकान माहीमकर सामन्याला सुरुवात करून घ्यायची. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये येते, प्रतीक आणि पंकज. सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. Right arm over the wicket मारा करणार आहे प्रतीक याला. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती केला गेला प्रहार, झेल खाली क्षेत्ररक्षक. सुंदर झेल टिपलोय तो लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये साई. पहिला गडी बाद होतोय तो 0 या धावसंख्येवरती. पहिला आबलोली वर्सेस पालशेत यांच्यामध्ये आपण पाहतोय. राजकिरण बोले येतोय नवीन फलंदाज अमन कदम. Right arm over the wicket मारा करणार आहे. पाहूया, right arm over the wicket मारा करणार आहे. यावेळी सुंदर फटका आहे, कव्हर ड्राईव्ह केलाय, चेंडू चाललाय जवळ जवळ सीमारेषेलगत. एक धाव पळून पूर्ण केली. पॉवर प्लेचा नक्कीच फायदा घेतोय राजकिरण बोले. दुसऱ्या धावेसाठी धावतोय आणि यावेळी दोन धावा देखील पूर्ण केले जात आहेत. दोन धावेने धावसंख्येला सुरुवात होत आहे. धावसंख्या 1 गडी बाद 2 अशी धावसंख्या आपण पाहतोय. पहिल्या षटकाचा खेळ प्रगती पथावरती आहे. गोलंदाजीच्या मार्कवरती गोलंदाज अमन कदम. Right arm over the wicket. यावेळी भिरकावलाय चेंडू हवेत आहे, झेल खाली. कमकरण पवार प्रयत्न करत होता, परंतु नो मॅन्स लँडमध्ये चेंडू पडला आणि दोन धावा सुरक्षित पूर्ण केले तर राजकिरण बोले याने. धावसंख्या जाऊन पोहोचतोय ती म्हणजे 4 वरती. तो म्हणजेच राजकिरण बोले याला. यावेळी कव्हर पॉईंटच्या क्षेत्रामध्ये पकडलाय झेल आणि समाप्त झालाय राजकिरण बोले याचा खेळ. दुसऱ्या विकेटचा पतन होतोय तो म्हणजे 4 या धावसंख्येवरती. राजकिरण बोले तंबूत परततोय. नवीन
हाताची घडी घालून
निघालाय पंचांना पार करून right arm over the wicket मारा करणार आहे. यावेळी हलक्या हाताने केलाय. पुन्हा एकदा चेंडू जातोय तो म्हणजेच गलीच्या क्षेत्रामध्ये. एक धाव तर सुरक्षित पूर्ण केली आहे आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागणार आहे. धावसंख्या इकडे वाढते, धावसंख्या 5 वरती जाऊन पोहोचताय. पुन्हा एकदा अमन right arm over the wicket मारा करणार आहे. यावेळी भिरकावायचा होता, परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क. धावसंख्या यस कायम राहणार आहे ती म्हणजेच 5. 2 गडी बाद 5 अशी धावसंख्या. षटक क्रमांक 1 संपतोय. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय ती म्हणजेच 5. राऊंड the wicket पंचांना पार करून यावेळी चेंडू बॅटची कळ घेतली आहे आणि सागर याची केली संपुष्टात होतोय. सागर याच्या स्वरूपात तिसरा गडी बाद होतोय, तिसरा हादरा लागतोय, तिसरा गडी बाद होतोय तो म्हणजेच 5 या धावसंख्येवरती. पाहूया, आखूड टप्प्याचा चेंडू, प्रहार केला जातोय. चेंडू चाललाय तो सीमारेखा पार येतोय. उत्तुंग षटक होता, प्रहार केला. पुन्हा एकदा यावेळेस पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, हलकाच कट करतोय, चेंडू जातोय सिली मिड ऑफच्या दिशेने. एक धाव पळून पूर्ण केले जात आहे. एक धावेने धावसंख्या 12 वरती जाऊन पोहोचताय. 3 गडी बाद 12 अशी धावसंख्या. दुसरं षटक आपण राईट राऊंड the wicket. यावेळी स्लोअर पद्धतीचा चेंडू, चेंडू हवेत आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक येत नाही आहे. नो मॅन्स लँड मध्ये पडतोय. एक धाव पळून पूर्ण केली, दुसऱ्याचा प्रयत्न आहे आणि यावेळी दोन धावा देखील सुरक्षित पूर्ण. या दोन धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 14 वरती. 3 गडी 5 14 अशी धावसंख्या आपण पाहतोय. दुसरं षटक प्रगतीपथावरती आहे. यावेळी सारख्या हाताने खेळलाय, चेंडू चाललाय तो शॉर्ट लेगच्या दिशेने. एक धाव पळून पूर्ण केली, दुसरी धाव घ्यायची आहे ती पंकज याला योग्य नकार असणार आहे. एकाच धावेवरती समाधान. यावेळी झेल पूर्ण केलं जातोय. 15 या धावसंख्येवरती आपण पाहतोय चौथा गडी बाद होतोय. पंकज याची गेली संपुष्टात. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन यावेळीस धावाची संधी आहे, मात्र छान रनिंग बिटवीन the wicket. अवांतर चेंडूची खूण केली जाते. दोन धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जाणार आहेत. धावसंख्या 17. अगोदरच्या षटकामध्ये एक उत्तुंग षटकार लगावला आहे. यावेळी पुन्हा एकदा चेंडूवरती प्रहार केला, चेंडू जातोय स्ट्रेट ट्राय केलाय. एक धाव पळून पूर्ण केली आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. एका धावेने धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचतोय. 4 गडी बाद 18 अशी धावसंख्या आपण पाहतोय. तिसरा एक धाव पळून पूर्ण केली जाते आणि एका धावेने धावसंख्या पुन्हा एकदा जाऊन पोहोचते ती म्हणजे 19 वरती. यावेळी चेंडू हवेत आहे, पाहायचा झेल खाली मात्र स्वाई कोणतीही चूक करत नाहीये. दीपेश ठोंबरे याची गेली संपुष्टात. 19 या धावसंख्येवरती पाचवा गडी बाद होतोय. आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा समोर नवीन फलंदाज आहे. दोन्ही फलंदाज हे नवीन आहेत. पाहूया.
फलकावरती लागलेत, 5 गडी बाद झाले. अमन यावेळी हलक्या हाताने खेळलाय, चेंडू जातोय सिली मिड ऑफच्या दिशेने. एक धाव पळून पूर्ण केली जात आहे आणि या एका धावेने धावसंख्या ट्रिपल होते, धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचतोय. अमन पुन्हा एकदा यावेळी चेंडू हवेत आहे, झेल खाली भाई मात्र प्रयत्न करणार आहे का? झेल होत नाही आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि 2 धावा देखील सुरक्षित पूर्ण केली जाते. धावसंख्या 22. षटक क्रमांक 3 संपतोय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय ती म्हणजे 22. चौथं षटक घेऊन येत आहे गोलंदाजीच्या मार्गवरती. 22 धावा फलकावरती लागले 3 षटकांच्या समाप्तीनंतर. श्रेयस निघालाय, सुंदर पटका मिड विकेटच्या क्षेत्रामध्ये. एक धाव पळून पूर्ण केली जात आहे आणि एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचताय ती म्हणजेच 23 वरती. पुन्हा एकदा श्रेयस आपल्या षटकातील पुढचा चेंडू. यावेळी चेंडू बॅटची कड घेऊन जाते तो म्हणजेच जाहीर क्षेत्राच्या आतमध्ये.
24 loss of 5 wicket.
षटकातील पुढचा चेंडू घेऊन यावेळी चेंडूनी बॅटची कड घेतली आहे. शाहू सालवी झेल खाली आहे, पकडलाय झेल, समाप्त झाला फलंदाजाचा खेळ. 24 या धावसंख्येवरती. राईट आर्म विकेट, सुंदर चेंडू, ब्लॉकर पद्धतीचा चेंडू. यावेळी लेग बाय स्वरूपात एक धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाणार आहे. धावसंख्या 25, 25. यावेळी फुलटॉस चेंडूवरती केला गेला प्रहार. सुंदर क्षेत्ररक्षण या सामन्यामध्ये आपल्याला करताना पाहायला मिळतोय तो साई याचा. धावसंख्या 1 नंबर, धावसंख्या 26. या चेंडूवरती पुन्हा एकदा मिड ऑफच्या दिशेने धावबादची संधी आहे. यावेळी ओव्हरथ्रो होतोय, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाणार का? परंतु नाही, एकच धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1 नंबर ते धावसंख्या 27. 4 षटकांचा खेळ संपतोय करणार आहे. यावेळी झेल घेण्याचा प्रयत्न शामू सालवीने केलाय, झेल पूर्ण. सातवा गडी बाद होतोय तो 26 या धावसंख्येवरती. 27 धावा फलकावरती लागले. पुन्हा एकदा यावेळीस अवांतर चेंडूची खूण केली जाते. धावसंख्या 28.
पियुष पुन्हा एकदा तयार आहे. यावेळी फसवा चेंडू, निर्धाव चेंडू, बिंदी चेंडू, धावसंख्या. यावेळी चेंडू हवेत आहे, झेल आणि क्षेत्ररक्षक येणार का? बाई त्या ठिकाणी प्रयत्न नक्कीच करतोय, झेल पूर्ण करतोय आणि अशा प्रकारे आठवा गडी बाद होतोय. 28 या धावसंख्येवरती नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. 28 या धावसंख्येवरती 8 गडी बाद. Right arm round the wicket. यावेळी चेंडूवरती केला गेला प्रहार, पाहूया. यावेळी चेंडू चालला सीमारेखा पार, येतोय उत्तम षटकार. धावसंख्या 34. चेंडू घेऊन निघालाय गोलंदाज. दरम्यान पुन्हा एकदा यावेळी चेंडूनी बॅटची कड घेतली आहे. चेंडू गेला जाहीर क्षेत्राच्या आतमध्ये एका धावेसाठी आणि एका धावेने धावसंख्या 35, 35. यावेळी चेंडू हवेत आहे आणि केलाय झेल पूर्ण. गुरूकृपा पालशेत संघ, आपण क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचंय. जरासं सहकार्य नक्कीच आतापर्यंत आपण सहकार्य केलंय, अजून याच्या पुढे. निलेशजी मयेकर यांचं पॅव्हेलियनमध्ये आगमन होत आहे. मोलाचं सहकार्य यांचं देखील या मंडळाला लाभलं आहे. मंडळातर्फे त्यांचा देखील गुलाब पुष्प देऊन सन्मान माहीमकर. खेळी केली होती, 94 धावांची खेळी आपण पाहिली होती आबलोली संघाकडून खेळत असताना. मार्कवरती साई स्ट्राईकला आहे, पाहूया. Aniket to Sai, right arm over the wicket. Shadab Mahimkar यांच्या डाव्या बाजूने गोलंदाज तयार आहे, फलंदाज देखील तयार आहे. सामन्याला सुरुवात होत आहे. 36 धावांचा आव्हान आहे. यावेळेस पहिल्या चेंडूवरती केला गेला प्रहार. दीपेश टोपरे त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. छान क्षेत्ररक्षण. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1 ने सुरुवात होत आहे. चेंडू घेऊन गोलंदाजीच्या मार्कवरती आहे बाई. त्या ठिकाणी एक चांगला फलंदाज आहे, याचा देखील दबदबा आहे या सामन्यामध्ये, या स्पर्धेमध्ये. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी करणार आहे. पहिला चेंडू हलक्या हाताने खेळलाय. या ठिकाणी धावबाची संधी आहे, परंतु त्या ठिकाणी एक धाव पळून पूर्ण केली जाते. धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचतोय. 2, 36 धावांचा उद्दिष्ट. या ठिकाणी सुंदर चेंडू, अवांतर चेंडूची खूण केली जाते. पण खेळाडू अनिकेत देखील दाखवतोय. धन्यवाद अनिकेत. पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन यावेळी उडवलाय हवेत चेंडू. दोन क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतायत. एक धाव पळून पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावा देखील सुरक्षित पूर्ण. धावसंख्या 5 वरती जाऊन पोहोचताय. 36 धावांचा उद्दिष्ट आहे.
अनिकेत पुन्हा एकदा right arm over the wicket Sai याच्यासाठी. यावेळी चेंडूंनी बॅटची कड घेतली आहे आणि फलंदाज साई याची केली संपुष्टात. पहिला गडी बाद होतोय तर 5 या धावसंख्येवरती. पॉवर प्लेचा पहिला षटक अतिशय सुंदर टाकतो. ते खुर्च्या जमा करायचे, ज्या प्रेक्षकांनी खुर्च्या घेतल्यात बसायला त्यांच्यासाठी विनंती आहे. यावेळी चेंडूवरती प्रहार केला जातोय, चेंडूला फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये जातोय. त्या ठिकाणी पाहूया चेंडू चाललाय जाहीर क्षेत्राच्या आतमध्ये 2 धावांसाठी. पोचताय. एक गडी बाद 7 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा अनिकेत, यावेळी चेंडू हवेत आहे, झेल खाली क्षेत्ररक्षक देखील आहे. हो हो घेतला अमित याची खेळी संपुष्ट. 7 या धावसंख्येवरती दुसऱ्या गडी होतो. तर षटक क्रमांक 1 संपतोय. क्षेत्ररक्षक पांगवण्यात येत आहे. दरम्यान राजकिरण यावेळीच सुंदर चेंडू हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न केला. एक धाव पळून पूर्ण केली. एका धावेने धावसंख्या 8 वरती जाऊन पोहोचताय.
चिपळूण चौथा घाट.
यावेळी सुंदर चेंडू चकवतोय तो म्हणजे शामू. सामना रंगतदार आहे. 36 धावांचा उद्दिष्ट आहे. यावेळी पुन्हा एकदा अवांतर चेंडूची खूण केली जाते. अवांतर धाव. धावसंख्या पुन्हा एकदा राजकिरण निघालाय. यावेळी सुंदर चेंडू ब्लॉक पद्धतीचा चेंडू आहे. निर्धाव चेंडू येतोय, बिंदी चेंडू येतोय. धावसंख्या 9. दुसरं षटक आपण पाहतोय प्रगती दरम्यान पुन्हा एकदा राजकिरण. यावेळी चेंडू हवेत आहे, पायचा झेल खाली, मात्र क्षेत्ररक्षक नाही आहे. एक धाव पळून पूर्ण केली जात आहे. धावसंख्या
तू जा कवरला.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जात आहे परंतु नकार देतोय. धावसंख्या
मारू दे तिकडे बॉल.
पुढचा चेंडू घेऊन बाई याच्यासाठी फुलटॉस पद्धतीचा चेंडू, एक धाव पडून पूर्ण केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाणार का पाहूया. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि 2 धावा सुरक्षित पूर्ण केली जाते. धावसंख्या 12 वरती जाऊन पोहोचतोय. देखील मोलाचा आहे त्याचा. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा हलकाच कट केला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाणार का? यावेळी देखील क्षेत्ररक्षक फंबल झाला आणि
मला पुढे थांब, जास्त नको पाठी.
बॉल यार, शाबा बॉलिंग
कॅच कॅच आहे.
कॉल कर, कॉल कर, कॉल कर. अरे काय घाण करतो ए? अरे कॉल कर ना पंकज. तुझी कॅच आहे, त्याला सांग ना. अरे काय रे?
पुढे टाकायचा बॉल.
यावेळेस पुन्हा एकदा चेंडू जाऊन आदळतोय तो स्टँड वरती.
स्टंप तुटला पण.
या चेंडूवरती कोणतीही धाव नाही. धावसंख्या कायम 24. राईट आर्म विकेट मारा करणारा ते शामू सालवी याला. यावेळेस चेंडू पुन्हा एकदा लॉंग ऑफ क्षेत्रात जातोय.
पाठी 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 पाठी.
एक धाव पळून पूर्ण केली जात आहे. धावसंख्या 25. यावेळी हलक्या हाताने खेळलाय.
फिल्डर पाहिजेच रे इथे.
एक धाव पळून पूर्ण केली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. पाहूया, धाव 25 संधी आहे आणि यावेळेस दोन धावा. 27 धावा फलकावरती लागलेत. दीपेश, यावेळी चेंडू चालला तो म्हणजेच झेल सोडलाय.
अरे कॅच आहे तिकडे, बॉल जात नाही.
धावसंख्या 28.
जास्त आहे.
विकेट मारा करणार आहे दीपेश ठोंबरे. यावेळी चेंडू हवेत आहे, झेल केलाय पूर्ण, गडी झालाय बाद.
बॉल रे बॉल.
यावेळी पंचांकडे बाद मागण्यात येत आहे, मात्र पंचांवरती कोणताही परिणाम नाही.
तो त्या आहे.
यावेळेस एक हलक्या हाताने खेळलाय. एक धाव पळून पूर्ण केली. दुसरी धाव घ्यायची शामू याला. एकाच धावेवर समाधान. धावसंख्या 29.
आता पाठीत टाकायची बॉल. अरे हा उडवणार टाकात. कॅच.
यावेळी चेंडूवरती केला गेला प्रहार. पायचा झेल, खाली क्षेत्ररक्षक आहे.
अरे आई
पुन्हा झेल, पुन्हा एकदा झेल सोडलाय.
एकच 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 सिंगलच.
यावेळेस पुन्हा एकदा मिड विकेटच्या क्षेत्रात येतोय. एक धाव पळून पूर्ण केली. दुसऱ्याचा प्रयत्न आहे आणि दुसरी धाव देखील सुरक्षित पूर्ण.
चल चार राहिला चार.
धावसंख्या
आला चार.
32.
पुढे जाऊ नको पुढे.
अवांतर चेंडू षटकातील पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा अवांतर चेंडू आहे घेऊन. Item round the wicket. यावेळी हलक्या हाताने खेळलाय. चेंडू चाललाय. धाव घेण्याचा प्रयत्न आणि अशा वेळेस धाव पूर्ण होत आहे.
दोन वाईट टाकलं आणि ते मागात पडले.
गुलजार संघाच्या सर्व स्वयंसेवकांनी.